Rahaupdatenews.
चाळीसगावकरांसाठी दिवाळीची गोड भेट महावीर स्वीट्स कडून. गोडवा म्हणजेच महावीर स्वीट्स हे नाव आज प्रत्येक चाळीसगावकरांच्या जिभेवर आहे. अनेक वर्षांपासून स्वादिष्ट, दर्जेदार आणि घरगुती मिठाईसाठी प्रसिद्ध असलेले महावीर स्वीट्स हे ठिकाण आता दिवाळीच्या निमित्ताने पुन्हा एकदा सर्वांच्या मनात आणि जिभेवर गोडवा आणत आहे. मालक सचानंद गेमनानी यांच्या मालकीचे हे प्रतिष्ठान रेल्वे स्टेशन पोलीस चौकीसमोर हनुमान टी हाऊस जवळ स्थित असून दरवर्षीप्रमाणे यंदाही ग्राहकांसाठी खास गोड पदार्थांची मेजवानी सजली आहे. दिवाळी स्पेशल आकर्षण, घरगुती बनवलेली स्पेशल मिक्स मिठाई, शुद्ध साजूक तूप आणि दर्जेदार घटकांनी तयार उत्कृष्ट दर्जाचे फरसाण, कुरकुरीत, ताजे आणि चवीला अप्रतिम. चाळीसगावची सुप्रसिद्ध स्पेशल मावा कुल्फी, थंड गारवा आणि माव्याचा गोड सुगंध, स्पेशल आईस्क्रीम फालुदा, स्वादिष्ट, रंगीत आणि दिवाळीच्या गोड क्षणांना आणखी आनंददायी करणारा. सचानंद गेमनानी म्हणाले, गेल्या अनेक दशकांपासून आम्ही गुणवत्तेला आणि चवीला प्राधान्य देत आहोत. ग्राहकांचा विश्वास हेच आमचं बळ आहे. दिवाळीच्या या सणात प्रत्येक घरात गोडवा आणि आनंद पसरवणं हेच आमचं ध्येय आहे. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आप्तेष्टांसाठी गोड भेटवस्तू घ्यायची असेल तर महावीर स्वीट्स हीच योग्य निवड. ठिकाण रेल्वे स्टेशन पोलीस जवळ, महावीर स्वीट, चाळीसगाव. संपर्क सचानंद गेमनानी, बाबू गेमनानी, महेश गेमनानी व गेमनानी परिवार. महावीर स्वीट्स, चव आणि विश्वासाचा गोड संगम. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.